पोलार्डच्या नावावरती नवा विक्रम, 5 बॉलमध्ये 5 षटकार. अफगाणिस्तानच्या स्टार गोलंदाजाला कायरन पोलार्डने धोधो धुतले. वेस्ट इंडिजचा माजी क्रिकेटपटू कायरन पोलार्ड अजूनही जगभरातील लीगमध्ये खेळताना दिसतो. मात्र चाहत्यांना त्याच्या बॅटमधून पूर्वीसारखे उत्तुंग षटकार क्वचितच पाहायला मिळतात. पण पोलार्डने द 100 या मालिकेत अफगाणिस्तानचा फिरकीपटू जादूगर रशीद खानचा सामना केला. सदर्न ब्रेवकडून खेळणाऱ्या पोलार्डने रशीद खानला लागोपाठ 5 चेंडूत 5 षटकार ठोकले. रशीद ट्रेंट रॉकेटचा भाग आहे. द 100मध्ये षटक नसते. गोलंदाज सेटमध्ये गोलंदाजी करतात. ते सलग 5 किंवा 10 सलग चेंडू टाकू शकतात. पोलार्डने सेटच्या सर्व 5 चेंडूवर षटकार ठोकले. त्याने रशीद खानच्या 81व्या चेंडूविरुद्ध मिड विकेटवर षटकार ठोकला. त्यानंतर पुढचा चेंडू लॉंग ऑफ दिशेने बाउंड्रीबाहेर पाठवला. पोलार्डच्या पुढच्या 2 चेंडूवर लॉंग ऑफ आणि मिड विकेटवर षटकार ठोकले. तर 85व्या चेंडूवर पोलार्डने समोरच्या दिशेने षटकार खेचले. तर रशीद खान हा दुनियाचा सर्वश्रेष्ठ गोलंदाज आहे. तर त्याला धोधो धुतले आणि पोलार्डने नवा विक्रम केला आहे. पोलार्डने आधी अकिला धनंजयला 6 बॉलवर 6 षटकार ठोकले होते.